तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या Travel Bival YouTube चॅनलवर. आज आपण आहोत बार्डीच्या मैदानामध्ये आणि इथे एक नामांकित महाराष्ट्रातील एक नामांकित बैलगाडा मालक श्री सन्माननीय जयेशदादा पाटील आपल्या समवेत आहेत आणि त्यांचा आज bagadbail आपल्या या बार्डीच्या मैदानामध्ये धावणार आहे. तर नमस्कार दादा, तुमचं स्वागत आहे आपल्या Travel Bival YouTube चॅनलवर.
धन्यवाद.
बागड आपला आज या मैदानामध्ये दिसतोय, काय सांगाल?
बागड म्हणजे खूप लांबनं आल्यात दादासाहेब, ते AP आहेत, ते कामात होते सकाळी.
हम्म, हम्म. अच्छा
आमचा सकाळपर्यंत हा नाही हा नाही. 10:30 वाजता दादांचा फोन आला का दादा मी बैल भरून येतो, आणि बैल भरून आल्यात आता.
अच्छा अच्छा, म्हणजे मागच्या कुंडलाच्या मैदानामध्ये दादा दिसले, सर दिसले होते, तेच सर ना आपले हे?
हां हो,
अच्छा, आज बागड कोणासोबत पळणार आहे, कोणाचा पायरा आहे?
pakhrya घरचीच गाडी पळेल.
अच्छा, आपली घरचीच गाडी जशी. काय सांगाल, शेड्यूल कसा राहील?
शेड्यूलाचं नाव फिरवू आम्ही कोणावर तरी.
आणि आजचं हे बार्डीचं पहिलंच मैदान आहे, या मैदानामध्ये म्हणजे तुम्हाला काय वाटतंय, आज तुमचा अनुभव जर बघितला तर आजचं हे मैदान कशा रीतीने भरलंय, काय सांगाल याबद्दल?
खूप सुंदरपैकी भरलेलं आहे मैदान आणि पाठी पण एकदम सुंदर आहे बैलांना पळायसारखी.
अच्छा, म्हणजे जसं बैलाला वातावरण पाहिजे असतं, म्हणजे मैदानातलं म्हणा किंवा त्या ग्राउंडचं, तसं असं
हां हां, ग्राउंडचा जसा हे जसा हा
जसं पाहिजे तसं आहे. अच्छा, बाकी बागडच्या बाबतीत काय सांगाल, त्याचं गुणविशेष आपले काही न?
बागडच्या बाबतीत सांगावं तेवढा कमी. अजून अपराजित योद्धा आहे तो, अजून हारलेला नाही, 2 वर्ष झाली नाही.
अच्छा, अजून हार हार अजिबात नाहीच आहे म्हणजे. अच्छा, आणि अशी पण चर्चा होते की म्हणजे न बैलगाडा शौकीन असतील तर जयदादांच्या दावणीला किंवा जयदादांच्या समेत जो कोणी बैल येतो तो म्हणजे एक नामांकित बैल म्हणून जाहीर होतोच किंवा त्याचं एक नावलौकिक होतं बैलगाडा क्षेत्रामध्ये.
सर्वांचा आशीर्वादामुळे आहे ना माझ्या या दावणीला जे माझे मित्रमंडळी आणि आमच्या भावासारखे संबंध आहे आणि ऑटोमॅटिक बैल म्हणजे या ज्यावेळेस नाव पडला का बैल पलतोच पलतो.
अच्छा, हम्म हम्म. अच्छा, म्हणजे ते शास्त्रच आहे समजायचं.
हां, समीकरण आहे ते.
ठीक आहे. अच्छा, चालेल दादा, तुम्हाला आजच्या या बार्डीच्या मैदानासाठी आमच्या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. तुम्ही आपला अनमोल वेळ आम्हाला आमच्यासाठी खर्ची घातल्याबद्दल तुमचं खरंच मनपूर्वक आभार.
तुमच्या चॅनलला पण
धन्यवाद.
धन्यवाद तुमच्या चॅनलला पण.
Thank you sir, thank you so much.